सांगोला तालुक्यातील शहात्तर ग्रामपंचायती दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीत ज्या ग्रामपंचायत निवडणूक होणार आहे त्या सरपंच पदाचा आरक्षणाचा कार्यक्रम आत्ता शांततेत पार पडला. या कार्यक्रमा कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि मीडियाने जे सहकार्य केलं त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने मी पहिल्यांदा त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक आभार मानतो. एकूण शहात्तर ग्रामपंचायतीपैकी सोळा ह्या नागरिकां अनुसूचित जातीसाठी राखीव होते, त्यातल्या आठ महिलांसाठी आणि आठ अनुसूचित जातीसाठी. अनुसूचित जातीसाठी एकच जागा होती, ती महिलासाठी ती दायटी ग्रामपंचायतीत आलेली आहे. एकूण एकवीस जागा या ना नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आल्या होत्या, त्यापैकी दहा जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला आणि अकरा जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आल्या आणि राहिलेल्या अडतीस जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी होत्या, त्यातल्या एकोणीस जागा सर्वसाधारण महिला आणि एकोणीस जागा सर्वसाधारणसाठी आरक्षित केलेल्या आहेत. थोड्या वेळात आम्ही सगळी ही माहिती सगळ्या त्यांना देतो. जे काय सहकार्य केलं प्र मीडिया प्रशासन, इतर प्र पोलीस प्रशासन आणि तालुक्यातील सर्व नागरिक यांचं मी पुनश्च आभार मानतो. धन्यवाद.